अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
भाषा, साहित्य, कला, संस्कृती,
कथा, कविता, समीक्षा, मुलाखती,
विवेचना, आस्वाद, प्रासंगिक लोकधाटी.
अकोला आकाशवाणी केंद्राची साहित्यिक पत्रिका अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा. अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
नमस्कार साहित्य रसिक हो, आज आपण अक्षरयात्रेत जाऊया लोकसाहित्याच्या प्रदेशात आणि ऐकूया शाहीर वसंत मानवटकर यांची प्रकाश वैद्य यांनी घेतलेली मुलाखत. हा या मुलाखतीचा भाग पहिला आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत प्रकाश वैद्य.
श्रोतेहो नमस्कार. आज लोकशाहीर लोककलावंत वसंत मानवटकर आपल्याला त्यांच्यासोबत हितगुज करायचं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सर्वदूर ज्यांची ख्याती आहे असे वसंत मानवटकर विशेष कार्यकारी अधिकारी, गुणवंत कामगार, सदस्य सल्लागार महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, सदस्य जिल्हा मार्गदर्शक महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, लेखक व दिग्दर्शक केरूजी गायकवाड लोकनाट्य मंडळ अकोला यामध्ये एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत होते. दूरदर्शन कलावंत, अकोला आकाशवाणी कलावंत, महाराष्ट्र दलित साहित्य अकादमी पुरस्कार आहेत आणि कविराज मानद उपाधी. एस टी कला पथकाचे संचालन त्यांनी केलेले आहे. दलित मित्र पुरस्कार हजार सहामध्ये भंते सुरई ससाई यांच्या हस्ते नागपूरला त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. डेबू चित्रपट कलावंत आहेत. अकोल्यात नावाजलेले होळीच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षी होत असलेले मूर्ख संमेलन तीस वर्षापर्यंत त्यांनी सहभाग घेत मनमोकळी बातचीत करणार आहोत. तुंबडी गीत, लोकगीत हे तर ते नेहमी गातच असतात. असे विशेष अतिथी आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहे. नमस्कार मानवटकर साहेब.
नमस्कार.
आकाशवाणीच्या अकोला केंद्रामध्ये मी प्रकाश वैद्य आपलं स्वागत करतो.
सर्वप्रथम आकाशवाणीचे नव्वद वर्ष झाल्याबद्दल शुभेच्छा. तसेच माझे जे श्रोतावर्ग आहेत, आकाशवाणीचे चाहते आहेत आणि त्या सर्वांना, बंधू भगिनींना, श्रोतावर्गांना नमस्कार. आज आकाशवाणीला मला इथे बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम आभार.
बालपणामध्ये कुठल्या शाळेत शिकले?
लहानपणी सातव्या वर्षापासूनच कलाकारीमध्ये आहे. इतरांचं बघून माझ्या घरी माझे वडील ताऱ्यावर गाणे म्हणायचे, ते मी आत्मसात केलं. नंतर सातव्या वर्षी वयाच्या आंबेडकर चौक अकोट फैल या ठिकाणी मी स्टेजवर चढलो. नंतर मग सहा नंबर शाळेमध्ये शिकत असताना शाळेतर्फे सिटी कोतवालीजवळ शाळा क्रमांक एकमध्ये सर्व शाळेंचे विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम गणेशोत्सवानिमित्त होत असत, त्यात मी सहभाग घेतला. साखरे गुरुजी होते आणि बोंबटकर गुरुजी, हातेकर गुरुजी यांनी मला छोटंसं धोतर, छोटासा फेटा आणि कमरेला विळा आणि ते अमर शेखांचं गीत मला, दौलतीच्या राजा उठून सर्जा हाक दे सेजाराला र शिवारी चला, शेतीवर आधारित असं गीत मी त्यावेळेस सादर केलं. ते फार लोकांना आवडलं, कौतुक झालं. त्यावेळेसचे मातृभूमी, देशोन्नती या वृत्तपत्रांनी माझे छायाचित्रासह प्रसिद्धी दिली.
लोकांना समजलं की एक बालकलावंत अकोल्यामध्ये आलेला आहे.
आलेला आहे.
<laughs> हां.
हा, अगदी बरोबर.
आपण संगीतातील नामवंत त्या कलावंताच्या सानिध्यात आला.
तर सर्वप्रथम तर कविरत्न केरुजीबुवा गायकवाड लोकनाट्य मंडळ यामध्ये मला प्रवेश मिळाला.
हां.
त्याला कारण की आचार्य दीनबंधू गुरुजी शेगावकर लिखित अशोक विजय नाटक हे आम्ही सादर केलं अकोट फाईलमध्ये नऊ तरुणांनी, बारा तेरा विद्यार्थ्यांनी.
अच्छा.
त्यात मी संगमित्रीचा रोल केला, ती अशोकाची मुलगी.
हां हां हां.
आणि त्यात मग मी ते गाणं गायलं, आई तुझ्या अंगणात भडके जगनाशाची ज्वाला. हे गीत केरुजीबुवा गायकवाड यांनी ऐकलं आणि त्यांनी मला मग त्यांच्या जलशामध्ये प्रवेश दिला.
म्हणजे स्त्री पात्र तुम्ही केलं त्यावेळी.
स्त्रीपात्र त्याच्यामध्ये त्या मग त्या ज त्या जलशामध्ये मग स्त्रीपात्र केलं. तर तो कार्यक्रम नागपूरच्या दीक्षाभूमीवर देखील एकोणीसशे त्रेसष्ट साली सादर करण्यात आला आणि तो कार्यक्रम पाहून त्या कार्यक्रमाला आदरणीय येशूराजजी, आदरणीय दादासाहेब गायकवाडजी, आदरणीय बॅरिस्टर खोब्रागडे साहेब, आदरणीय बाबूजी आवळे हे सर्व नेते होते. मग बाबूजी आवळेंनी आम्हाला कमाल चौकामध्ये कार्यक्रम करायला नागपूरला नेलं. त्या ठिकाणी मी जे गाणं गायलं, सखू आणि ठकूबाई ऐक ग मैना, चला ग सयानो करू बुद्ध वंदना. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यावेळेस राजे प्रतापसिंगराव भोसले होते महाराज नागपूरचे.
हां, नागपूरचे महाराज.
ते एवढे प्रभावी झाले, अरे म्हणे हा कोण आहे मुलगा अकोल्याचा, एवढ्या अठरा एकोणीस वर्षाच्या वयामध्ये पांढरी साडी, पांढरी चोळी, हातात आरती, फुलं, अगरबत्ती आणि जनतेला मार्गदर्शन करतोय की दर पौर्णिमेला उपवास करा, शुभ्र वस्त्र परिधान करा, बा निळ्या झेंड्याजवळ बाबासाहेबांच्या पुतळ्यांजवळ, भगवान बुद्धाच्या पुतळ्याजवळ प्रार्थना करा.
हां.
वा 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 वा, त्याला बोलवा इकडे. मग त्यांनी माझं नाव वगैरे क्वालिफिकेशन विचारलं. मग मी त्यावेळेस नगरपालिकेमध्ये कविरत्न केरुजीबुवा गायकवाड माननीय जमनलालजी गोयनका, असगर हुसेन साहेब, हरिभाऊ गोळे साहेब यांनी मला कमिटीत लावलं होतं.
अच्छा.
कलाकार पोरगा आहे, याचा उदरनिर्वाह चालावा म्हणून. गोरा वैराडे सर होते त्यावेळेस. मग त्यांनी मला तिथे कमिटीमध्ये होतो. मग ते राजीव म्हणाले का नगरपालिकेत आहेस, बरं. मग एस टी त्यावेळेस एस टी आणि इलेक्ट्रिसिटीला भरपूर पगार होता.
हां.
Each and everybody wants to go in that department. मग म्हणाले एस टीत येतो का? म्हटलं हो. मग मदन महाल जे आहे सरकारी बागेजवळ, तिथे एस टीचं कार्यालय होतं विभाग नियंत्रकांचं. ओक साहेब होते विभाग नियंत्रक आणि पांढरी पांडे लेबर ऑफिसर नागपूरचे. मग त्या त्यांनी लिहिलं चिठ्ठी, please appoint him in your division anywhere and when I will be visit to your division put up to me. मग मला अपॉइंटमेंट सदुसष्ट साली बुलढाण्याला दिली. मग हा जलसा बंद पडला. मग हे सर्व निग पाटील म्हणून नगरपालिकेत कर्मचारी पण फार पत्रकार होते, संगवई साहेब होते. मग केरजबाव गायकवाड, असगर हुसेन साहेब माननीय ॲडव्होकेट आणि हे जमनलालजी गोयनका वगैरे हे सर्व याला बुलढाण्याहून आणा,
परत आणा.
परत आणा. मग याच याच्याकरता एवढे मोठे मोठे शिफारसी येऊन राहिल्या, त्याच्यात काय असा हा फार पैसेवाला मोठा दादा किंवा काय हे आहे का? मग मला बोलवलं तर बघितलं पांढरे पांढरे साहेबांनी तर माझं टकलं बुटका, मी काळा बुटका, अरे मग मी याच्यात काय. मग त्यांना सांगितलं काही इथल्या स्थानिकांनी, स्थानिक चांगल्या माझ्या चाहत्या लोकांनी की साहेब हा मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या सभेपूर्वी लोक गोळा करतो, लुगडं नेसतो, तोंडाला मेकअप लावतो, संगीताचा संच गोळा करतो आणि म्हणून म्हणे हा इथे आवश्यक आहे अकोल्यामध्ये आणि अकोल्यात प्रसिद्ध आहे.
आणि अकोल्यामध्ये प्रसिद्ध पण आहे. हां.
आणि अकोल्यातून ज्या ज्या म्हणजे याचा संबंध आला ज्या शहरांशी महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या, ते सर्व लोक मग इथे असं
हां. आणि तुमच्या नावाचं म्हणजे कार्यक्रम आहे बा, वसंत मानवटकर लोकशाहीर यांचा कार्यक्रम आहे, तर खेड्यापाड्यातून अकोला जिल्ह्यातून सगळे लोक यायचे तिथे आणि तो कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा.
हा कार्यक्रम नाव नाव वसंत मानवटकर आहे. हां हां
कारण त्यावेळेस एक असं दूरदर्शन किंवा असं माध्यम नव्हतं, त्याच्यामुळे एक लाईव्ह तुम्हाला तो कार्यक्रम द्यावा लागत होता तेव्हा.
नव्हतं. हां, गॅसबत्तीच्या काळापासून स्टेजवर आहोत.
हां. तुमचे प्राथमिक शिक्षण कुठे झाले आहे आणि त्यावेळी कार्यक्रमात भाग घेत असता म्हणजे तुम्ही एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे त्रेपन्न या या कालावधीत जेव्हा प्राथमिक शिक्षण, एक बालकलावंत आणि शिक्षण हे दोन्ही तुमचं एक सुरू होतं, तर त्यावेळेसचा एखादा प्रसंग सांगा.
हा माझा जन्म चोवीस आठ एकोणीसशे त्रेचाळीस आणि नंतर मग आता त्यावेळेस पाच सहा सात वर्षाचे झालो शाळेमध्ये.
हां. हां.
मग एक एकोणीसशे एक्कावन्न बावन्नला मी सहा नंबर शाळेत माझं प्राथमिक शिक्षण झालं.
अच्छा. हां.
मग तेव्हापासूनच जे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, तर त्यात मी ते ते माझ्यात होतंच ते गाणं गाणं, चुडबुड करणं, थोडं हे करणं, तर ते हेरलं.
हां. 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 हां.
गावंडे हेडमास्टर होते उमरीचे, तर अरे हा पोरगा कामाचा आहे.
हां.
मग मला तेव्हापासून स्टेजवर ते घ्यायला लागले.
आणि म्हणजे एक स्टेज डेअरिंग तुम्हाला त्यावेळेस आलं.
त्यावेळेस आलं.
त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे भीती नाही राहिली स्टेजवर. कितीही माणसं असली, कितीही लोकांचा जनसागर असला तरी तुम्ही एक प्रभावीपणे त्यावेळेस आपली कला सादर करायचे.
हां हां, कला सादर कर.
तुमडी गीत म्हणा किंवा स्त्री पात्रामध्ये असलेली कुठली पण ऐतिहासिक.
हां, हो, ते मग मग ते एक चक्रधारी चित्रपट लागला होता, त्यात शाहू मोडक आणि निरूपा राय, म्हणजे मराठीत गोरा कुंभार, त्याची हिंदी आवृत्ती चक्रधारी, त्याच्यामध्ये शाहू मोडक गोरा कुंभाराचं रोल आणि त्याची पत्नी निरूपा राय.
हां. हं. अच्छा. हां.
मग शाहू मोडक ज्या मूर्त्या वगैरे तयार करायच्या तर ती निरूपा राय विकायला जायची. तर ते मी तो चित्रा टॉकीजमध्ये चित्रपट लागला होता, मी दोन वेळा पाहिला आणि तो सगळा आत्मसात झालं. आणि मग मला मेळा निघायचा अशोकनगरातून, सामाजिक वाच आखाडा, वाचनालय यांच्याकरता मदतीकरता त्या मेळाव्यात मला मग छोटासा लेहंगा, पोलका, ओढणी हे घालून मला त्या मेळ्यात नाचवायचे. मग मी स्वतः नाचून ते गाणं म्हणायचो, सुनो रे सुनो रे सब सुनो रे सब सुनो खोल के कान, आज मैं बेच रही भगवान, है कोई लेने वाला, बोलो रे भाई बोलो रे लाला. असं त्या मेळ्यामध्ये
या माध्यमातून लोकवर्गणी जमा करायची तुम्ही.
लोकवर्गणी जमा.
एखाद्या सामाजिक कार्यासाठी म्हणा किंवा कुठल्याही चांगल्या कार्यासाठी तुम्ही लोकवर्गणी त्या मेळ्याच्या माध्यमातून जमा करायची.
हा हा त्या मेळा तो मेळा संपूर्ण शहरामध्ये जिथे जिथे लोक होते आमचे चाहणारे वगैरे, मग ते हररपेठ असो, भीमनगर असो, जठारपेठ असो, तुमचं खदान असो, जेतवन नगर असो, ह्या सगळीकडे गुलजारपुरा, हे सगळीकडे आम्ही तो मेळा घेऊन जात असो आणि लोक पैसे द्यायचे.
हां.
मग त्या पैशात आम्ही एक हार्मोनियम आणि गॅसबत्ती, त्या काळात इलेक्ट्रिकचंही नव्हतं, तर मग कोणाच्या लग्नात, मैतीत, कुठल्याही समारंभात त्या गॅसबत्तीचं समाजकार्य त्या माध्यमातून लहानपणापासून.
नव्हतं. हां. हां, म्हणजे एक समाजकार्य तुम्ही त्या माध्यमातून करायचे निस्वार्थपणे आणि तुमच्या माध्यमातून पुष्कळ लोकांचे आयुष्य असे उजळले.
हा हा हा
समजा एक गॅसबत्ती म्हणजे काय, एक प्रकाश आहे, लाईट आहे, तर तो तुम्ही त्यांना मुफ्तपणे असा लोकवर्गणी करून जमा करायचे पैसे, त्याच्यातून ज्या वस्तू आल्या त्या एखाद्या घरी कार्यक्रम असेल त्यांना पुरवायच्या किंवा त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची तुम्ही.
हा आहे, अगदी बरोबर स्पष्टीकरण केलं साहेब.
माध्यमिक शिक्षण तो काळ कसा होता?
चौधरी हायस्कूलमध्ये पाचव्या वर्गापासून प्रवेश घेतला. चौधरी हायस्कूलमध्येच असं सुंदर हे घडण झालं की तिथे मी मग सहावा, सातवा, आठवा, नववा मॅट्रिकपर्यंत तिथे. तर मॅट्रिकला शिकत असताना जे गॅदरिंगचा कार्यक्रम झाला तिथे ही आता ही तुंबडी गायनकला ही पेशवेकालीन आहे पुण्याहून. तुंबडी गायक हा आता दिसत नाही, जुन्या लोकांना माहीत आहे हा तुंबडी गायक. तुंबडी गायकाला पेशवेकालीन फार मोठी राजमान्यता होती, कारण की शहरात नगरीत काय चाललं राज्यात ही सर्व बातमी हा तुंबडी गायक महाराजांना सांगत असे.
सांगायचं सांगायचं हां.
त्यामुळे ते तुंबडी गायनाची लोककला त्यावेळेस लोप पावू नये म्हणून नागपूरचे निचकवळे हे तुंबडी गायन करायचे. मग त्या गॅदरिंगमध्ये त्यांना पाचारण करण्यात आलं. झालं काय की त्यांचा एक सहकारी हजर नव्हता. मग त्यांनी हेडमास्टर आमचे जे होते पाठक साहेब होते सांस्कृतिक ह्याच्यामध्ये, आणि मग आमच्या आदरणीय परांजपेताई शिक्षिका होत्या. मग त्या त्या म्हणत काय झालं साहेब, म्हणे माझा एक साथीदार आला नाही. मग म्हणे आमच्याकडे एक मुलगा आहे, आवाज आहे त्याला, गातो वगैरे, तुम्ही थोडी त्याला हिंट्स द्या. मग त्यांनी मला त्यावेळेस छोटीशी लुंगी, छोटासा नेहरू शर्ट, पट्टी डोक्याला आणि मग पांढरा चंदन टाईप कपाळाला लावून मला छोटीशी तुंबडी तयार करून उभं केलं. मग मी त्यांच्याशी चांगलं साथसंगत केली, ते फार खुश झाले. मग ते म्हणाले तू तुंबडी गायन करशील का? म्हटलं हो. मग त्यांनी मला त्यावेळेस तुंबडी लका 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 तुंबडी का गाणं, अरे तुंबडीचं गाणं माझं ऐकून तो घेना, बाजीराव नाना ओ बाजीराव नाना, तुंबडी भर देना मेरी तुंबडी भर देना, समोरच्या पोट्ट्यांनो खाली बसून जाना, काल माया हातानं फुटला एक हंडा आणि हा मंदातला माणूस जसा जवारीतला धांडा, असे विनोदी त्यांनी मला हे हे
ते गाणं खूप प्रसिद्ध झालं होतं, लख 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 तुंबडी के गाणं, एक पैसा देना तर लगीन करून देना, असंही होतं त्याच्यात वाक्य.
तुंबडी का गाणं. हो हो त्याच्यामध्ये अगदी हा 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 म्हणजे तो तुंबडी गायक.
आणि खूप नागपूर आकाशवाणी केंद्रावरून आम्ही ऐकायचो
मग भिक्याच्या लग्नात रांधले वडे, बाशिंग नाही तर बांधले फडे, तुंबडी भर देना बाबा तुंबडी भर देना. तो सगळी ते जुन्या लोकांना तुम तुम्हाला अगदीच सुंदर आठवण काढली तुम्ही त्यावेळेस.
तुंबडी गीत. हा हां हां
तुमच्या दृष्टीतून तुंबडीवाला गेलेला आहे याच्यावरून सिद्ध होते सर. हां
हां. नाही, आताही ते जुने गाणे जर लागलं, तुंबडी गीत म्हणा, लोकगीत म्हणा, तर लोकांना त्या ज्या आठवणी आहे, जुन्या आठवणी, त्यात लगेच ते त्या काळात चालले जातात.
हां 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 ते चित्र चित्र उभं राहते.
म्हणजे एक चित्र उभं राहते त्यांच्याकडे, एक तो समाज आणि तो क काळ कसा होता याची एक जाणीव लोकांना येते.
हा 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 असं खर फार
आणि आकाशवाणीच्या माध्यमातून त्यांच्या आठवणी आता परत उजळणार आहे, एक उजळणी होईल त्यांच्या आठवणींची.
फार हा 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 फार सुंदर तुम्ही सर हा प्रश्न केला आणि ती त्या काळामधली आम्हा आम्ही विस्मरण होऊ नये आमचं म्हणजे हे झालं, त्याचं ओरेलिंग झाली, रिपेरिंग झाली.
हां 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 हां.
<laughs> हा हा
नाही, याच तुंबडी गीताच्या माध्यमातून तुम्ही एकोणीसशे बासष्टच्या चिनी आक्रमणाच्या वेळी पण खूप देशाला मदत केली आणि एक असे खूप लोक गीतं तुम्ही म्हटले.
हा हा बी आर हायस्कूलला आमच्या आदरणीय शिक्षिका निलाकेताई होत्या. आपल्या जोशी सर टावरजवळ जोशी सर होते आणि प्रामुख्याने हेडमास्टर श्री ओक साहेब, ओक साहेब हेडमास्टर बी आर हायस्कूलचे. आणि बी आर हायस्कूल त्यावेळेस ते ती चालवणारी संस्था वगैरे तिच्या महोत्सवामध्ये तिचीवाली जी संस्था दानशूर लोक या अकोल्यातले त्या त्या संस्थेतर्फे ती बी आर हायस्कूल चालत असे. आणि त्या त्यांनी मग ठरवलं की एकोणीसशे बासष्टला जे चीनी आक्रमण झालं तर राष्ट्राला आपण काही मदत द्यावी म्हणून मग मला त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की आपल्या पालकाकडून उद्या पैसे घेऊन या आणि आपल्या आपलेच विद्यार्थी शाळेचे वसंत मानवटकर यांचा कार्यक्रम होईल राष्ट्रीय, आणि तुम्ही ते पैसे दिल्यानंतर आपण कलेक्टर साहेबांना नेऊन देऊ.
लोकवर्गणीच्या माध्यमातून एक देशाला मदत असं तुम्ही देशकार्य चांगलं केलं त्यावेळेस.
आता मदत मदत म्हणून ते हा एकोणी सा एकोणीसशे बासष्ट साली बी आर हायस्कूलमध्ये शिकत असताना.
तुमचं त्यानंतर कॉलेजचं शिक्षण शिवाजी कॉलेज अकोला इथे झालेलं आहे, तर त्या काही आठवणी आम्हाला सांगा ना.
हां, त्यावेळेस अगदी बहुजन समाजातील आणि अनुसूचित जातीतील सर्व विद्यार्थ्यांना लवकर प्रवेश आणि ॲडमिशनची प्रवेशाची प्रक्रिया ही सुलभ आदरणीय डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेबांनी जे शिक्षणाची वेल या महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, देशाच्या बाहेर देखील हे केलेली आहे. तर आम्ही मग त्यावेळेस तिथे शिवाजी कॉलेजमध्येच मी प्री युनिव्हर्सिटी होती त्यावेळेस, म्हणजे एस एस सी दहावी पास झालो त्यानंतर प्री युनिव्हर्सिटी, त्या प्री युनिव्हर्सिटी खानोलकर प्रिन्सिपाल होते. आणि फार आनंदाची गोष्ट की आदरणीय कविवर्य आणि वऱ्हाडी भाषेचे महामेरू आदरणीय विठ्ठल वाघजी आणि आदरणीय माझे गुरु डॅडी देशमुख साहेब त्या ठिकाणी त्यावेळेसचा जो स्टाफ होता आणि दत्ता मॅडम बंगालच्या, पण त्यावेळेस इंग्लिशमध्ये फार कमांड, तर हे ह्या सर्व अशा ज्ञानी ज्ञानी आणि दिग्गज लोकांच्या मी मार्गदर्शनात घडलो.
दिग्गज लोकांचा तुम्हाला सहभाग.
लख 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 लखा लख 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 लखा.
लख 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 लखा.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना, तुंबडी भर द्या ना, तुम्ही तुंबडी भर द्या ना.
बाजीराव नाना आता तुंबडी भर देना, तुंबडी भर देना, आता तुंबडी भर देना.
बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना, तुंबडी भर द्या ना, तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
तुंबडीची घाई वांगी आली लई, तुंबडीची घाई वांगी आली लई, फोडणीला त्याल नाही कशी करू बाई आता लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
नाक नाही नथीला न भोकपाडा भीतीला, नाक नाही नथीला न भोकपाडा भीतीला, न काही करू गतीला, लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
बसायला तुम्हाला मेनाची गाडी, गाडी वढायला मुंगळ्याची जोडी. बसायला तुम्हाला मेनाची गाडी, गाडी वढायला मुंगळ्याची जोडी. तुम्ही गाडी खाली बसा, पोरं बांधा खांबाला, कुत्री घ्या काकाला आणि लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद, सासू झाली बाळत, साताऱ्याचं वांगण पोर झालं पांग. चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, आता लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
आबुराव बाबूराव लग्नाला चला, हे भीमराव श्यामराव लग्नाला चला, अण्णा साहेब तात्या साहेब लग्नाला चला, रंगूबाई गंगूबाई लग्नाला चला, गुणाबाई सोनाबाई घरचं काम सोडा, गुणाबाई सोनाबाई घरचं काम सोडा, आणि हौसाबाई तुम्ही आता तपकीर वाडा, लग्नाला चला के.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
इकडे काही जेवायचं नाही, तिकडे काही खायचं नाही, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं, जेवल्याशिवाय नाही राहायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, लग्नाला चला.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला.
नवरा आला येशी पाशी, नवरी झाली दुरशी, नवरा आला येशी पाशी, नवरी झाली दुरशीन, कौरवली भोकडवाशी भो.
लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला आता लग्नाला चला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा हा डोंगर रे, आडवा हा डोंगर हे, आडवा हा डोंगर तयाला माझा नमस्कार हे. हा
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग. देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अग दादा दादा दादा, अग बया बया बया, अरे विंचू चावला, रे विंचू चावला, रे विंचू चावला हो.
महाराज महाराज काय झालं काय एकाएकी?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगं आई ग महाराज, महाराज.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग ग ग ग ग. देवा रे देवा, आता काय मी करू? अग ग ग ग ग ग I I I I, अरे विंचू चावला, रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर.
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अति भयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अति भयंकर म्हणजे आणि खूप भयंकर म्हणजे आणि मांदळ भयंकर म्हणजे
तुझं दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण मदनांगा मारिला तिन.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं.
ए गंगीचा इथं काय संबंध?
मग त्या रंगीनं,
कोणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हा मोठा विंचू
महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू. अंदाजे केवढा विंचू?
तुझ्या एवढा.
हो बाप.
मनुष्य इंगळी अति दारुण मदनांगा मारिला तिनन सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, गा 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 गा.
महाराज महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुठं मी जाऊ, अगा या या यो. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला हो. या विंचवाला उतारा,
उतारा गंडा दोरा धुपारती आरती पंचारती वाजंत्री संत्री मंत्री.
असला उतारा चालत नाही.
मग एक गरम गरम पावशेर दूध दूध.
काय ते असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा तमोगुण मागे सारा.
हा तंबाखू आणि चुना खायचं माग सारा.
ए तंबाखू चुन्याचं काय काम इथं? तमोगुण म्हणजे काय?
काय
तमोगुण म्हणजे गर्वानं जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिन.
या विंचवाला उतारा तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा आणि विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला,
महाराज महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू, अगा या या यो. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला हो. सत्य उतार्या येऊन, हा सत्य उतार्या येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण, शांत केली जनार्दने.
आला का? बरं झालं. अजून राहिले फुनफुन.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
श्रोते हो, अक्षरयात्रा या कार्यक्रमात आपण ऐकत होतात शाहीर वसंत मानवटकर यांची प्रकाश वैद्य यांनी घेतलेली मुलाखत. सादर करते होते प्रकाश वैद्य. हा या कार्यक्रमाचा भाग पहिला होता. या कार्यक्रमाचा दुसरा भाग आपण ऐकू शकाल येत्या सोमवारी.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
भाषा, साहित्य, कला, संस्कृती,
कथा, कविता, समीक्षा, मुलाखती,
विवेचना, आस्वाद, प्रासंगिक लोकधाटी.
अकोला आकाशवाणी केंद्राची साहित्यिक पत्रिका अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा. अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.
अक्षरयात्रा.